तर वळूया पुढील बातमीकडे. एल्गार परिषदेच्या प्रकरणी पुणे पोलिसांनी आनंद तेलतुंबडे यांना केलेली अटक आज पुणे पोलिसांच्या चांगलीच अंगलट आली आणि त्यांची न्यायालयामध्ये नाचक्की झाली. सुप्रीम कोर्टानं चौदा फेब्रुवारीपर्यंत प्राध्यापक तेलतुंबडेंना संरक्षण दिलं होतं, तरीही पुणे पोलिसांनी त्यांना अटक केली. पोलिसांची ही कारवाई बेकायदेशीर असून तेलतुंबडे यांना सोडून देण्यात यावं असा आदेश अतिरिक्त सत्र न्यायाधीश किशोर वडणे यांनी पोलिसांना दिला. यावेळेस न्यायालयानं पुणे पोलिसांना चांगलंच फटकारलंय.
एल्गार परिषद प्रकरणी गुन्हा दाखल झालेले प्राध्यापक आनंद तेलतुंबडे यांचा अटकपूर्व जामीन अर्ज पुणे सत्र न्यायालयानं फेटाळल्यानंतर पुणे पोलिसांनी प्राध्यापक तेलतुंबडे यांना मुंबईत अटक केली आणि शनिवारी पुणे न्यायालयासमोर उभं केलं. तेलतुंबडे विरोधात कारवाई करताना पुणे पोलिसांना सुप्रीम कोर्टाच्या निकालाची तांत्रिक बाजू समजली नाही आणि त्यामुळे न्यायालयानं पुणे पोलिसांना चांगलंच खडसावलं. प्राध्यापक तेलतुंबडेंची अटक ही बेकायदेशीर असून त्यांना तात्काळ सोडा असे निर्देश न्यायालयानं दिले आहेत.
ऐसे होना नहीं चाहिए था. जो पुलिस ने जो किया है अरेस्ट वगैरह, वहाँ पूरा ड्रामा बना के और यहाँ पर लाया लाया, ये इटसेल्फ is objectionable. सो वो होना नहीं चाहिए था. अभी जैसे कि जज ने ऑर्डर दी है, that is good order, but I think sense prevail kind of judgement. हम बोल बोलते गए, वैसे कुछ वेहीमेंटली नहीं, बट बोलते गए कि अभी तो अभी it's too early, Supreme Court के चार वीक बाकी है, ये क्या चला रहे हो वगैरह वगैरह. तो उनका जवाब ऐसे ही था कि नहीं नहीं वो ठीक है, कोर्ट में देखिए बाद में, लेकिन हमें हमारे इससे हमें कार्रवाई करने दीजिए टाइप वगैरह.
कोरेगाव भीमा परिसरात झालेल्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर प्राध्यापक आनंद तेलतुंबडे यांच्या विरोधात पुणे पोलिसांनी दाखल केलेला गुन्हा रद्द करण्यास सर्वोच्च न्यायालयानं चौदा जानेवारीला नकार दिला होता. पण त्याचवेळी तेलतुंबडे यांना अटक न करण्यासाठी चार आठवड्यांची मुदतवाढ देण्यात आली होती. जामिनासाठी अर्ज करता यावा यासाठी हे संरक्षण देण्यात आलं. पण पुणे पोलिसांनी सुप्रीम कोर्टाच्या निकालाकडे डोळेझाक केल्याचा आरोप प्रकाश आंबेडकरांनी केलाय. पुणे पोलिसांनी केलेल्या कारवाईमुळे न्यायालयाचा अवमान झाल्याचा आरोप प्राध्यापक तेलतुंबडे यांच्या वकिलांनी केला. एकूणच या प्रकरणात पुणे पोलिसांनी सुप्रीम कोर्टाच्या निकालाची तांत्रिक बाजू तपासून न पाहिल्यानं त्यांच्यावर ही नामुष्की ओढवली आहे, हेही तितकंच खरं. Sagar Awhad, T V nine Marathi, Pune.